badlapur चे माजी नगरसेवक किरण भोईर यांनी टीबी रुग्णांसाठी केलेल्या कार्याबद्दल त्यांना निक्षय मित्र पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. badlapur मधील सामाजिक कार्यात किरण भोईर यांचा नेहमीच मोलाचा वाटा राहिलाय. गेल्या पाच वर्षांपासून क्षयरोग अर्थात टीबी तसंच कॅन्सरग्रस्त रुग्णांची ते सेवा करतायत. गेल्या सहा महिन्यात त्यांनी सहाशेहून अधिक रुग्णांना संपूर्ण पोषण आहाराच्या किटचं वाटप केलंय. याशिवाय किसन कन्या जन्म स्वागत उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी आतापर्यंत एक हजार मुलींच्या जन्माचं स्वागत बेबी केअर किट देऊन केलंय. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या किरण भोईर यांना जागतिक क्षयरोग दिनाच्या निमित्तानं निक्षय मित्र पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्यासह सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. समाजातील गरजू आणि गरीब लोकांसाठी सामाजिक बांधिलकीतून आपण हे उपक्रम राबवत असतो. या पुरस्कारानं आपल्याला आणखी काम करण्याची प्रेरणा मिळेल असं सांगत किरण भोईर यांनी शासकीय अधिकाऱ्यांचे आभार मानले. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.